देशात असे फार कमी मतदारसंघ आहेत की जिथे जवळपास सगळ्या पक्षाने प्रतिनिधित्व केलेलं असेल. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे मुंबईतला उत्तर मध्य मतदारसंघ. उजव्या, डाव्या, मध्यम मार्गी समजल्या जाणाऱ्या सर्व पक्षांना या मतदारसंघात संधी मिळालेली दिसून येते. महाविकास आघाडीतील जागा वाटपात मुंबई उत्तर मध्य हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आला होता. यामध्ये अखेर काँग्रेसने वर्षा गायकवाड यांची उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीने जरी आपला उमेदवार जाहीर केला असला तरी या मतदारसंघात अद्याप महायुतीकडून कुणालाही उमेदवारी जाहीर केली गेलेली नाहीये. विशेष म्हणजे या मतदारसंघात भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजन या सलग 2 वेळा लोकसभेवर निवडून गेल्या आहेत. मात्र त्यांच्याबाबतही अद्याप भाजपने काहीच निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आता वर्षा गायकवाड यांच्या विरोधात कोण याची सर्वांनाच उत्सुकता आहे. पण काही दिवसांपूर्वी वर्षा गायकवाड यांच्या नाराजीबाबत चर्चा सुरू होत्या. मुंबई शहरातील लोकसभेच्या 6 पैकी काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या कमी जागांमुळे गायकवाड नाराज असल्याची चर्चा होती. यात मागील काही दिवसांपासून वर्षा गायकवाड यांच्याकडून उमेदवारीसाठी दबावतंत्राचा अवलंब केला गेल्याचीही चर्चा आहे. पण आता उमेदवारी मिळाली असली तरी लढत सोपी असणार नाही असं दिसतंय, कारण मुंबईतील शिवसेनेच्या वर्चस्वाचा योग्य उपयोग करून घेण्यासाठी एकनाथ शिंदे स्वतः ताकद लावणार असल्याचीही चर्चा आहे. नेमकं काय असणार रणनीती, काय असणार समीकरण, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये विलेपार्ले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपाचे पराग अळवणी करतात. चांदिवली मतदारसंघातून शिवसेनेचे प्रदीप लांडे, कुर्ल्यातून सेनेचे मंगेश कुडाळकर आणि कलिनामधून सेनेचे संजय पोतनीस विजयी झाले होते. वांद्रे पश्चिममधून भाजपाचे आशिष शेलार तर वांद्रे पूर्वमध्ये काँग्रेसचे झिशान सिद्दीकी विजयी झाले होते. त्यामुळे एक अपवाद वगळता विधानसभा निवडणुकात या मतदारसंघांवर युतीचं प्राबल्य दिसून येतं. 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या पूनम महाजन यांना 4,86,672 मतं मिळाली, तर प्रिया दत्ता यांना 3,56,667 मतं मिळाली होती. महाजन यांना 2014च्या तुलनेत थोडी अधिक मतं मिळाली असती तरी त्यांच्या मतांची टक्केवारी या निवडणुकीत कमी झाल्याचं दिसून येतं. तर प्रिया दत्त यांच्या टक्केवारीत 5% वाढ झाल्याचं दिसून आलं होतं. अर्थात या टक्केवारीत आमूलाग्र वाढ झाली तर निश्चितच याचा फायदा वर्षा गायकवाड यांना होऊ शकतो. पूनम महाजन यांना मतदारसंघात होत असलेला विरोध यामुळे भाजप नव्या चेहऱ्याच्या शोधात आहे. पक्षाने आशिष शेलार यांना या लोकसभा मतदारसंघातून विचारणी केली, मात्र त्यांनी नकार दिल्याचं बोललं जातंय. ujjwal nikam हे प्रसिद्ध सरकारी वकील आहेत. या अगोदर माधुरी दीक्षित यांना देखील विचारणा करण्यात आली होती, मात्र त्यांनी देखील लढण्यास स्पष्ट नकार दिलाय. त्यानंतर ujjwal nikam यांच्या नावाची भाजप चाचपणी करत आहे, कारण भाजपला मुंबईतील 6च्या 6 जागा महायुतीला जिंकण्याच्या आहेत. त्यामुळे प्रसिद्ध चेहराच या मतदारसंघातून दिला जाऊ शकतो असं बोललं जातंय. या मतदारसंघात समाजातल्या विविध स्तरातील विविध आर्थिक सामाजिक स्तरातील लोक राहतात. एकीकडे BKC सारखं आर्थिक केंद्र, परदेशी कंपन्या आणि बँकांच्या कार्यालयाचं स्थान, तर दुसरीकडे झोपडपट्टी. इतकी मोठी विविधता एकाच मतदारसंघात असल्यानं इथलं समीकरण देखील तसंच असणार आहे.
चाकरमानी, उद्योजक, फिल्म क्षेत्रात काम करणारे लोकही इथे राहतात आणि इथं कोळीवाडेही आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा समजला जातो. आता हा मतदारसंघ महायुतीकडे यावा यासाठी शिंदे गट आणि मनसे यांची दुहेरी ताकद लावणार असल्याचंही बोलल्या जाते. अर्थात ठाकरे सेनेचाही इथे दबदबा असणार आहे. शरद पवार यांचाही मुंबईवर बऱ्यापैकी होल्ड असल्याचं बोलल्या जाते. पक्षफुटीच्या सहानुभूतीचा फायदा कदाचित महाविकास आघाडीला होऊ शकतो. भाई जगताप यांच्यासारखा चेहरा प्रचारात सक्रिय असल्याने त्याचाही फायदा होऊ शकतो. पण नेमकी खेळी कशी असणार हे महायुतीच्या उमेदवारावर अवलंबून आहे. पण या मतदारसंघांबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.